खरं तर इथे आता एवढ्या छान छान कविता सादर झाल्या आहेत. मी खरं तर मला स्वतःला कवी म्हणत नाही, गझलकार, कवी वगैरे म्हणून. आणि मी स्वतःच सांगतो की मला कवी म्हणू नका, मला कवी म्हणू नका, मला कवितेतलं साधं यमकही जुळवता येत नाही. मला कवी म्हणू नका, मला कवितेतलं साधं यमकही जुळवता येत नाही. मग मी कवी कसला, मग मी कवी कसला, मला दुसऱ्या ओळीचा निरोप पहिलीला कळवता येत नाही. एक छोटीशी रचना लिहितो. तू फुलायचंच थांबवलंस, तू फुलायचंच थांबवलंस, एक एक पाकळी गच्च मिटून घेतलीस. तू फुलायचंच थांबवलंस, एक एक पाकळी गच्च मिटून घेतलीस. मी विचारल्यावर म्हणालीस, हल्ली बागेत भुंगे अनावर झालेत. मी विचारल्यावर म्हणालीस, हल्ली बागेत भुंगे अनावर झालेत, दाट मोडलेले काटेही अगदी मिंदे झालेत. तूच सांग आता दोष तरी द्यायचा कुणाकुणाला, तूच सांग आता दोष तरी द्यायचा कुणाकुणाला. खरंच कधी निवड कधी नव्हे एवढं असुरक्षित वाटतं इथे क्षणाक्षणाला. मी अवाक, मी अवाक तसं म्हणालीस, आता नाही लाचारागत लपणार, आता नाही लाचारागत लपणार, काचेसारखं शील सीतेप्रमाणे जपणार. आता स्वतःचं शीलरक्षण स्वतःच करायचं, आता स्वतःचं शीलरक्षण स्वतःच करायचं, आता नाही कुणाच्या चर्चेचा विषय ठरायचा. पण तरीही कुणीतरी दांडगट शेवटी लगट करून लचके तोडतोच. पण तरीही कुणीतरी दांडगट शेवटी लगट करून लचके तोडतोच, जीवानिशी खेळून पार्थिवाला कुठेतरी एकाकी सोडतोच. मग कुणीतरी वाटसरू येऊन बागेत मेणबत्ती पेटवतो मूकपणे. मग कुणीतरी वाटसरू येऊन बागेत मेणबत्ती पेटवतो मूकपणे, आणि चोर नजरेने पहाटे उमलणाऱ्या कळीकडे पाहत लाळ घोटतो आगंतुकपणे. मी अगदी हताश होऊन पाहिलं तसं विषण्ण हसलीस. मी अगदी हताश होऊन पाहिलं तसं विषण्ण हसलीस. आतापर्यंत निमूट असलेली आसवं पापण्यात दाटली. आतापर्यंत निमूट असलेली आसवं पापण्यात दाटली. म्हणूनच म्हणूनच मी फुलायचं थांबवलंय रे, म्हणूनच मी फुलायचं थांबवलंय रे, असं म्हणत तिने एक एक पाकळी गच्च गच्च मिटली, एक एक पाकळी गच्च गच्च. धन्यवाद.